कसं आहे मित्रांनो, म्हणजे मी संदेश डिकोलकर, आपलं Kokan Gajali या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं पुन्हा एकदा या चिवला बीचवर सकाळी सकाळी स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आता आपण चिवला बीचला आज सकाळीच, एवढ्या सकाळीच हा माणूस बाबा मालवणलात काय मालवणात काय करतोय तो पण चिवला बीचला. तर असं आहे, आपले काही पर्यटक आहेत तर ते आलेले आहेत आणि त्यांना आपण फिरवायला घेऊन आलेलो आहोत आणि त्यांचं शूट घेणार होतो, पण काही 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 प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे त्यांचं शूट घेऊ शकलो नाही आपण. पण म्हटलं कारण त्यांच्यासोबत राहणं मला गरजेचं होतं, म्हणजे त्यांना हॉटेलवरती ठेवलं आहे मी आणि मी आपल्या मेथरदादांजवळ आहे आता. आणि तिथूनच चिवला रिसॉर्टला बाजूलाच आहे, त्यामुळे चला म्हटलं आजचं मॉर्निंग वॉक म्हटलं चला चिवला बीच बीचला घेऊया. आणि त्यानिमित्ताने जे काय बघायला मिळेल या ठिकाणी, तर समुद्र म्हटलं तर बरंच काही नेहमी जिकडे कॅमेरा फिरवाल तिकडे तुम्हाला एक वेगळा अनुभव मिळतो. तर त्या दृष्टिकोनातून आपण आता सकाळचं मॉर्निंग वॉक करता करता आपल्याला काय इथलं दृश्य अनुभवता येईल तर ते आपण बघूया. मस्त वाटतं सकाळचं, एकदम सुंदर असं वातावरण आहे. आणि या वातावरणात बघा आता बोटी वगैरे पण बोटिंग वगैरे चालू झाली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अरे बापरे, बघितलात का पाठीमागे बघा केवढी मोठी सैन्य. एवढ्या जणांनी जर धरलं तर काय होईल बघा. हे बघा, <laughs> चले मॉन्टी मॉन्टी, सगळे मॉन्टीला पकडायला येतात. मॉन्टी इथला डॉन आहे, मॉन्टीला सहसा कोण पकडत नाही. मॉन्टी म्हणजे इथं मेहतर दादांचा कुत्रा आहे हा बघा मॉन्टी. ए, ए हाताला चाटू नको. खरंच खूप छान वाटतं असं सकाळच्या वातावरणात समुद्र किनाऱ्यावर फिरताना. आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो, वेगळा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आपल्या taste and tour Konkan eco टुरिझममधून तुम्ही नक्की या, मालवण बघा, समुद्र किनाऱ्याचा अनुभव हे करा, कांदळवन फिरा. जर तुमच्याकडे काही कॉलेजेस असतील तर एक्सकर्शनसुद्धा आम्ही इथं तुम्हाला दिलं जातं मालवणमध्ये. या ठिकाणी डॉल्फिन सफर आहे, डॉल्फिन तुम्हाला बघायला भेटेल, शिंपली पॉईंट, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगून संपणार नाहीत. एवढं मालवणात बघण्यासारखं आहे कोकणात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कोकणी फूड्स म्हणजे फिश म्हणा किंवा काही कोकणी पदार्थ जर खायचे असतील तर मेथर दादांच्या हाताला अप्रतिम चव आहे. अप्रतिम म्हणजे अप्रतिम चव आहे, ती तुम्हाला कुठे हॉटेल्समध्ये मिळणार नाही. अरे बापरे, कुत्र्यांचा इथं खूपच मोठा गोळा आहे आणि मॉन्टी माझ्याबरोबर आलेला आहे. मॉन्टीला बाजूला ठेवून मला धरला नाही झाला. ए अरे रे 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 रे, मॉन्टीला काय, <laughs> मॉन्टी मॉन्टी मॉन्टी. <laughs> कुत्र्यांची भांडणं पण डेंजर असतात. असो, ते नेहमीच आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण चिवला बीचच्या शेवटच्या टोकाला आलोय आणि या टोकाला येऊन बघा आता या ठिकाणी बघा मासेमारी चालू आहे. मासेमारी म्हणजे समुद्रात जाळं टाकलेलं होतं आणि मासेमारी केलेली होती आणि ती आत्ता इथं ते जाळं सोडवतात त्याच्यातून. मग हे बघा, काय मिळालं तिकडे, काय मिळालं नाही. इकडे बघूया काहीतरी. अरे बापरे, तारली आहे. दरीच आहे तारली.
तर मित्रांनो असो, आपण त्यांना डिस्टर्ब केलं नाही, कारण कसं असतं माहीत आहे, आपण त्यांना काही ना काही विचारत बसणार आणि ते आपल्याला सांगत, पण तेवढा त्यांच्याकडे वेळ नसतो. आता हे फटाफट फास्टमध्ये आता ही होडी खाली करून ते जाळं खाली करून त्यांना ते पुन्हा सेटअप करायचं असतो आणि पुन्हा लगेच नेऊन परत समुद्रात नेऊन टाकायचं असतं. मग ते आत्ता नेऊन टाकलं तर संध्याकाळी पुन्हा ते काढणार. मग संध्याकाळी आत्ता हा जी जी मिळालेली तारली आहे तुम्ही बघू बघितलं आता तारली मिळ एका होडीमध्ये काहीच नाही मिळालं आहे आणि दुसऱ्या होडीमध्ये बऱ्यापैकी तारली मिळालेली आहे आणि ती तारली घेऊन आत्ता लिलावाला जाणार. लिलाव आता बघायला गेला तर तुम्ही दांडी बीचला, हे आता चिवला बीच आहे अपोजिट त्या साईडला, म्हणजे किल्ल्याच्या समोर दांडी बीच आहे आणि त्या दांडी बीचवरती एक माशांचा लिलाव लागतो. मग त्या लिलावामध्ये बोटिंगमधून मोठ मोठमोठ्या बोटिंगमधून मोठ्या माशांची मासेमारी केली जाते. प्लस ह्याला तियान वगैरे असं म्हणतात. तर हे समुद्रात जवळपास जाळं मारलं जातं, सकाळी मारलं तर ते संध्याकाळी काढलं जातं, संध्याकाळी मारलेलं सकाळी काढलं जातं. मग तेवढा त्यांच्याकडे वेळ नसतो, एवढाच ही सकाळची वेळ म्हणजे आत्ता ही लोकं सकाळी पाचला गेलेली असतात. पाचला जाऊन ते तेवढं जाळं सगळं काढून घेऊन आणि आता परत त्यातून मच्छी काढणार आणि मच्छी काढून झाल्याच्या नंतर मग लगेच ते जाळं पुन्हा सेटअप तयार करून लगेच समुद्रात नेऊन परत टाकून येणार. म्हणजे आत्ताची हा ही मच्छी सकाळच्या लिलावाला जाणार आणि त्यानंतर आत संध्याकाळी मच्छीची संध्याकाळी लिलावाला जाणार. ते असं हे डेली रुटीन त्यांचं चालू असतं.
तर मित्रांनो, आता आपण बघितले मच्छी कशी पकडतात. मच्छी पकडण्याच्या बऱ्याच प्रकार आहेत. मी तुम्हाला नेहमी दाखवलं आहे मासेमारी करण्याची एक रापण ही पद्धत आपण बऱ्याच वेळा बघितली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ना. तुम्ही जर बघितलं नसेल तर नक्की जावा, आपले रापण कशा पद्धतीने लावतात त्याची माहिती काय ही तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्की भे बघायला मिळेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आत्ता आपण बघितलं एका बोटीमध्ये काहीच मिळालं नाही, काही म्हणजे काहीच नाही मिळाले, आणि दुसऱ्या बोटीमध्ये त्यांना बऱ्यापैकी तारली मिळालेली आहे. पण आपण त्या ठिकाणी काही जास्त विचारू शकलो नाही, कारण त्यांच्याकडे तेवढा वेळ नसतो मित्रांनो. कारण कसं असतं, कारण हे सकाळी पाच वाजल्या पाच वाजता समुद्रात उतरलेले असतात. पाच वाजता उतरून जाऊन रात्री मारलेलं जे जाळं असतं ते जाळं काढणार आणि काढून आता येऊन परत ती त्या जाळ्यात अडकलेली मच्छी आहे ती सगळी काढून वगैरे पुन्हा सेटअप करून लगेच समुद्रात त्यांना टाकावं लागतं टाकावं लागतं. त्याचं कारण असं आहे की ही रात्रीची मच्छी आहे, रात्री म्हणजे सकाळी आत्ता पकडून आणलेली मच्छी आहे. ही आत्ता गेली की लगेच लिलावाला जाणार फ्रेश, आणि नंतर मग आत्ता पुन्हा जाळ मारणार, ती संध्याकाळी काढणार आणि संध्याकाळच्या लिलावाला पुन्हा परत त्यांना जावं, कारण तो टाईम असतो. त्या टायमिंगमध्येच जर मच्छी गेली तर तुम्हाला त्या मच्छीला चांगला भाव मिळतो. जर उशिरा झाला तर एवढी मेहनत करून जर दोन पैसे मिळाले नाही तर काय एवढी मेहनत करून फायदा. त्यासाठी त्यांना हे पळावं लागतं. मग काय दिवस आपलाच आहे, एवढी सकाळचा वेळ गेला, लिलावामध्ये मच्छी टाकली, काय दिवस मस्त. आणि खरंच ह्या फ्रेश मच्छी खायला तुम्हाला कोकणात म्हणण्यापेक्षा मी कोकणात मालवणात या, आणि मालवणात आल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी तुम्हाला ताज्या खायला मिळतात. नाहीतर तुम्ही बाजारात मुंबईला जा, नाही तर कुठे जा, तुम्हाला फ्रेश मच्छी कुठेच मिळणार नाही खायला. सांगतात फ्रेश आहे पण फ्रेश नसते. तर आपण आता चिवला बीचच्या शेवटच्या जवळजवळ शेवटच्या टोकाला आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा फेरफटका घेत असताना आपल्याला सध्या पर्यटक खूप कमी दिसत आहेत, म्हणजे सकाळच्या सत्रात खूप कमी आहेत. आता पर्यटक असतील, आले असतील तर ते मग थोड्या वेळाने समुद्रात येतील आंघोळ करायला वगैरे. पण अजून हवी तशी उष्णतासुद्धा अजून वाढली नाही आहे, थोडीफार उष्णता वाढली आहे. कारण बघायला गेला तर काल पाऊस पडला आपल्या इकडे मालवणात. हो, म्हणजे कांदळगाव वगैरे त्या साईडला, मसुरा त्या साईडला बऱ्यापैकी पाऊस पडला आणि त्यामुळे उष्णता थोडीफार कमी झाली आहे. आता हवामानाचा असा अंदाज आहे की एप्रिल मेला खूप भयानक उष्णता वाढणार आहे आणि उष्णता वाढली की पर्यटक हा समुद्राच्या किनाऱ्यावर झोकून घेतो. आणि त्यावेळी तुम्हाला ही जिथे जत्रा भरलेली दिसेल, हे सगळं तुम्हाला पाठीमागे ज्या बोटी दिसत आहेत त्या बघा, तिकडे ज्या आहेत ना बोटी दिसत आहेत, ह्या सगळ्या स्कुबा डायव्हिंगच्या बोटी आहेत. इकडे आहेत, तिकडे आहेत, बऱ्याचशा स्कुबा डायव्हिंगच्या बोटी आहेत. तरीसुद्धा इकडे बघा काही पर्यटक आहेत, तिकडे तिघे जण आहेत बघा, सकाळी सकाळी मस्त आनंद घेत आहेत समुद्रात. आता भरतीला सुरुवात झालेली आहे. थोड्या वेळाने हे पाणी इथेपर्यंत येणार, वरपर्यंत. मित्रांनो, हा एक फेरफटका करत असताना तुम्हाला प्रश्न पडला असेल की समुद्रकिनारा एवढा अस्वच्छ का? कारण हा जो मोसम आहे या मोसममध्ये समुद्र आपल्या पोटात काहीच ठेवत नाही. सगळं आतमध्ये शेवाळ म्हणा किंवा काय असेल तर हे सगळी घाण वगैरे आहे आणि सगळी समुद्र किनाऱ्यावर आणून फेकतो. तर आपण बघू शकता की समुद्राच्या बाजूला बघा संपूर्ण घाण आहे, शेवाळ आहे, प्लास्टिक आहे, काय आहे, जे जे आपण समुद्रामध्ये फेकतो ते सगळं समुद्र आपण बाहेर फेकतो. आणि नंतर मग आत्ता हे म्युन्सिपाल्टीच्या सहाय्याने हे सगळं स्वच्छता केली जाते. मस्तपैकी आता सूर्य उगवला आहे बघा. या ठिकाणी आता डॅडींची बोट बाहेर आलेली आहे. डॅडी म्हणजे मेथर दादांच्या पाठीमागे राहतात, तर त्यांच्याशी आपली एक चांगली ओळख निर्माण झालेली आहे. तर ते पण ही मासेमारी करतात. तर आत्ताच जस्ट त्यांनी बोट बाहेर काढली आहे. आता त्यांना पण बघूया काय मिळालं आहे की नाही. काय तारलीच मिळाली आहे बहुतेक. कसं असतं, एखादी मच्छीचा कळप जर फिरता मिळाला तर तो सर्वांना तीच मिळतो. आपण रापणमध्ये बघितली, मच्छी मिळाली तर क्वांटिटी मच्छी मिळते, नाहीतर काहीच मिळत नाही. आणि मिळाली तर ती ही सर्व एकाच प्रकारची जास्त प्रमाणात मच्छी मिळते. तर आता आपण तिथे जाऊया, बघूया त्यांना काय काय मिळालं आहे. कारण डॅडींची बोट दिसते मला लांबूनच, की त्यांचीच असेल ती. होय, त्यांचीच आहे. आता त्यांना तिकडे काय मिळालं आहे काय, कारण चिवल्याच्या या टोकाला तारली मिळाली आहे आणि या टोकाला बघूया आता इकडे काय मिळालं आहे. हे आमचे डॅडी अल्बर्ट, अल्बर्ट ना.
हो.
<laughs> हे बघा, हा एक प्रकार मित्रांनो बघा, हा गळ बघा, गळ केवढा मोठा आहे हा बघा.
फक्त ह्या हा, काढी या गाडी घालून.
फुडलो
हो, पाणी टाकून गावात ना.
हे अशा ह्या सगळ्या गळांना ऐस लावतात. ऐस ऐस म्हणजे काहीतरी माशांचं खाद्य, म्हणजे समजा बांगडा म्हणा किंवा काहीतरी म्हणा, असं टाकून याला लावायचं आणि समुद्रात टाकायचं. खोल समुद्रात मोठी मोठी मच्छी मिळते.
थांब थांब थांब, गाडी ह्या काढली. खराब होता तुझा.
टोपला बघा केवढं मोठं आहे.
ठेव खाली ना.
हे किती मात संध्याकाळी.
हो, सध्या मासे कमी आहेत. गेलो खंय गेलो म्हणून रे, तर काय ते करता रे तो.
हे लावून घेतले
हा.
मासे लावून टाकतो.
वर लागली आणि येताना तेवढं घालतो त्या गावात परत काढून काढून ठेवतो हो.
मोठे पाच होते म्हणजे मोठे लय गावताही आहे तो.
आता किती असो असो कडो पडो असो आजच्या डोंगराचे वाय त्याला बाहेर असतो आणि इलो तर चढसून होतो
हो.
मोबाईल पाणी मिळायला पाहिजे, आता पाणी नाही.
हा
बॅग घातल्या मोबाईलचे.
हे बघा, त्यात पाणी लावतं नाही, पूर्ण पाणी झालं ते.
तर मित्रांनो, अशी ही आपली आजची सकाळ झाली. आता आपण बघितली की डॅडीनी आत्ता गळ टाकल्या. आज बऱ्यापैकी मोठी कोकरी वगैरे लागली. काल पण कोकरी लागली, किमान पंचवीस ते सव्वीस किलोची कोकरी होती काल. दोन तीन कोकरी मिळालेली, मोठी कोकरी पंचवीस सव्वीस किलोची होती. आज पण त्यांना कोकरी लागली. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या आपल्याकडे सुरमई लागत नाही आहे, तर कोकरी वगैरे ह्या गोष्टी सध्या बऱ्यापैकी मिळत आहेत, मोठी मोठी. आणि त्यांना आज पण नाही म्हणा गेलं तर एक दोन चार कोकरी लागली. एवढ्या सगळ्या गळ्या ग आपण गळ जे बघितल्यात तेवढी मोठी गळ आहे, तर तेवढी सगळी नांदवावं लागतात, हे करतात. नंतर त्याला मग हे करून खोल समुद्रात हे टाकतात, गळ टाकतात. आता ही आज रात्री त्यांनी एक वाजता टाकली होती आचऱ्याला, आचऱ्या बंदरच्या आतमध्ये जिकडे टाक त्या ठिकाणी टाकलेली खोल समुद्रात. नाही म्हणा गेला तर इथून जवळजवळ एक वीस पंचवीस किलोमीटर आतमध्ये टाकावं लागतं, त्यावेळी कुठे मोठी मच्छी मिळते. तर आजचा आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. आणि जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नंतर जरूर करा. भेटू अशा पुढच्या वेळी, पण tata bye bye, take care, काळजी घ्या, सुखी राहा.